अखिल मांजराई नगर नागरिक कृती समितीच्या वतीने लोणी काळभोर येथे ठिय्या आंदोलन. आज आंदोलनाचा 20वा दिवस. लोणी काळभोर येथील मागासवर्गीय लोकांचे घरे त्यांच्या नावावर करणे या कामी संयुक्त बैठक, तसेच लोणी काळभोर रामदरा रस्त्याचे काम भूसंपादन प्रक्रिया करून भरपाई शेतकऱ्यांना देण्याबाबत आंदोलन चालू आहे. या आंदोलनाचे नेतृत्व कृती समितीचे अध्यक्ष राजेंद्र साळवे हे करत आहेत. यावेळी रामदरा रस्त्यालगतचे शेतकरी तसेच सर्व नागरिक गेली 50 वर्षापासून रहिवाशी असल्याचे प्रत्येक कुटुंबातून महिला किंवा पुरुष उपस्थित होते. यावेळी राजेंद्र साळवे यांनी आपली तळमळ सरकार दरबारी पोहोचवावी व या पीडित लोकांना न्याय मिळावा हेच माझे ध्येय आणि हाच माझा संघर्ष असे सांगितले. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.
मी अशोक सूर्यवंशी बोलतोय. गोरगरिबांना गायरान जागेमध्ये घरी भेटली पाहिजे. राजेंद्र सरांनी आम्हाला मदत केल्यामुळे आम्ही पुढे जात होतो. राजेंद्र सरांनी आम्हाला साथ दिल्यामुळं आम्ही त्यांच्या पाठीमागं आहोत.
निर्मला आबासो वलटे. राजेंद्र साळवे सरांनी खूप व्यवस्थित काम केलेलं आहे आणि आमची शेती रस्त्यामध्ये गेलेली आहे.